हाय. झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा सर्वजण. हाय. बोल ना, हा बोलते. हाय युवराज. झालं का जेवण सर्वांचं? मी औरंगाबादला राहते. तुम्ही कुठून आहात? लाईक करा सर्वजण, कमेंट करा. माझं झालं जेवण. हो झालंय, माझं पण जेवण झालंय.
पाऊस आहे का तुमच्याकडं? आज डोकं दुखायला यात म्हणून 8 वाजता लाईव्हला आले ना. 8 वाजता येणार होते पण डोकं नाही दुखायला आज. Good night. Okay दादा, झोप लागल्यास झोपू शकता. Good night. Comment करा सर्वजण, पटपट कमेंट करा, कारण थोड्या वेळच येणार आहे मी. आज तब्येत नाही बरोबर, त्यामुळे नाही जास्त वेळ येणार. कमी आहे पाऊस आहे. हो, इकडं पण नाही, 2-3 दिवस झालं पाऊस, चांगलं मस्त ऊन पडले. तब्येत ठीक नाही का अश्विनी? हो, डोकं दुखायला, दुपारपासून डोकं दुखायलेले. ग मी कमेंट मराठीत करायला, जास्त इंग्रजी जमत नाही मला. हाय. लाईक केले. ओके दादा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पण करा लाईक. कोण आयडीवर नवीन आला असेल सबस्क्राईब करा. पावसात भिजली का? नाही ना, पाऊस नाही, 2-3 दिवस झाला मस्त ऊन पडले, पाऊस नाही, पावसात नाही भिजले. मी केलं. ओके दादा. पाटील, मला तुम्ही लय आवडता. हो का? सबस्क्राईब केलं. Okay, thank you. शुभरात्री अश्विनताई. शुभरात्री. कुठल्या तुम्ही? मी बीडहून आहे. समाधान, जेवण झाले का? हो, जेवण झालं मगच. जेवण म्हणजे मी 4 वाजता जेवण केलं, तर त्यानंतर नाही. डोकं नाही दुखा, त्यामुळे काय जेवण केलं नाही. 4 वाजता जेवण केलं होतं, जरासं गोळी खाल्ली. काळजी घे. हो.
कुठले आहेत मोठ्याने सांगा. बीडमधून आहे. हाय बालू, तुम्ही काय ते तुम्ही बोलतायत का? नाही नाही, तब्येतीची काळजी घ्या. जेवा का? हो, जेवण केलं, 4 वाजता केलं होतं मी. गणेश हॅलो. रेणुका वारे आहे अंगात मम्मी तुझ्या. कोणाचा तालुका? कोणता तालुका का कोणाचा तालुका? नीट कमेंट करा ना. Jarange good night. Good night Ashwini. Okay दादा, गुड नाईट. तब्येत नाही बरोबर आज दुपारपासून डोकं सर्दी झाली. रंगे पाटील गावच्या. हां, ते लांब आहेत आमच्या गावापासून. आता नव्हते येणार लाईव्हला, कारण 8 वाजता येणार होते, पण तब्येत बरोबर नसल्यामुळे काय आले नाही. म्हणले यावं आता, झोप पण लागाना गेली. हाय ओके. तुम्ही गाव कोणतं आहे? बीडमधून आहे हो, बीड. नजर लागली का कोणाची? कशाला लागते नजर कोणाची? इतक्या भारी नाही दिसत आम्ही नजर लागण्यासारखी. दवाखान्यात गेला का नाही? नाही, गोळी होती, गोळीच खाल्ली होती, दवाखान्यात नाही गेलं तर. भक्ती मार्ग कृष्ण हरी अश्विनताई. बरे होताच गाव. मी पण तुमच्या गावचा मी हाय. कुठलं आहे ते माझं गाव? हे मराठीत कमी करा, माझ्या जास्त इंग्रजी वाचायचं तुम्हाला सांगितले. नमस्कार ताई, काल चांगले होता, आज आजारी पडला. हो, आज पण दुपारी पण चांगले होते, पण ती काय झाली, डोकं लय दुखायले. ते गाडीवरती असतात.
मला मराठी येत नाही, काय करू मग? मग टाकायचे इंग्रजी, जेवढे येते तेवढं वाचते. वातावरण खराब आहे ना? हो, वातावरण तर चालूच आहे, पाऊस, थंडी पण भरपूर सुटली. खूप छान जे आहे. तुम्ही कुठून बोलता? बीड. ओके, नजर हो नको. Hello friends, hi. आजारी पडला तर मटणाचा रस्सा प्या. आम्ही नाहीत पेत, आम्ही वाण्याचे आहेत, लिंगायत वाणीत आम्ही खात नाही तसलं. लाईक करा. बाजूला कोण आहे? माझी मुलगी झोपली. कोण आहे? तुम्ही कुठं झोपणार मग? कुठं म्हणजे इथं जिथे झोपले तिथं झोपते. लहान मुलगी पण तुमची आहे का? हो. Very beautiful nice friends. चला, मी पण जाते आता, डोकं लई दुखायला लागले.
हो, गोधडी अंतर कुच. तुम्ही लय भारी बोलता. जास्त काही नाही, आपली गावंढळ भाषा आहे. आपल्या बीड साईडची गावंढळ भाषा आहे. जशी आहे तशी बोलायची. कुठून बोलता? बीड. हो, मला भाषा आवडते. हो का? होय, आम्ही पण गावरान बोलतोय. हो, जसे आहे तशी बोलायची. आपण गावरान बोलतो ना, शुद्ध बोलायची. काही काही लोक तशी करतात, आपण नाही, जसं आहे तसं बोलायचं. बीडमध्ये, तिथं बीडमध्येच राहतो. नमस्कार वहिनी साहेब, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? हो, जेवण झाले. चला, मी जाते आता. एकच मिनटं बाकी आहे, 15 मिनटं येणार आहे. जरा एक मिनिट संपत आला. चला, गुड नाईट सर्वांना. उद्या सकाळी 8 वाजता या सर्वजण. हाय जी बोलून. चला सर्वांना बाय, गुड नाईट. सकाळी 8 वाजता या, सकाळी 8 वाजता येते लाईव्हला मी.